हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आत्ताच जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता वाजलेली आहेत 9 वाजलेले आहेत रात्रीचे. आणि म्हटलं चला तुमच्याबरोबर थोडासा व्हिडिओ शेअर करावा. आज ज्या डिझाईन बनवल्या ते आपण शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आणि म्हटलं चला आपण दिवसभर तर किती पण काम करतो आणि थकतो पण, तरी पण आपल्याला संध्याकाळचं म्हणजे दुसऱ्या दिवशीचं जे काही ब्लाऊज आहेत ते आदल्या दिवशीच तयार करून ठेवावं लागतं. म्हणजे आदल्या दिवशीच विचार करून ठेवावा लागतो की आपल्याला उद्या काय द्यायचं आहे आणि कोणाचं द्यायचं आहे, काय द्यायचं आहे, तेच म्हटलं. आणि त्याचबरोबर दिवसभरातलं जेवढा पण पसारा असतो तो पण पडलेला असतो आणि तो पण आवरावा लागतो. ब्लाऊज काम म्हटलं तर सोपं नाही आहे. तर मग चला मी ज्या डिझाईन बनवल्या आहे ना त्या मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जर तुम्हाला डिझाईन आवडली तर व्हिडिओला जे आहे ना मला कमेंट व्हिडिओच्या खाली कमेंट नक्की करून सांगा तुम्हाला कशा वाटल्या. आणि जर तुम्हाला पण ह्या डिझाईन आवडल्या असतील आणि बनवायच्या असतील तर निर्मला फॅशन मराठी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तर तिथं जाऊनसुद्धा तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता. तर मग चला मी तुम्हाला एकदा डिझाईन दाखवते आणि मग तुम्हाला दाखवते म्हणजे दिवसभरातला जेवढा पण किती सारा पसारा जो आहे तो इथं कसा पडतो ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा ही एक बोटनेक डिझाईन बनवलेली आहे मी, तुम्हाला दिसतीये. तर या पद्धतीने 30 छातीसाठी बनवलेली आहे. 30ची छातीचं बोटनेक ब्लाऊज होतं हे या पद्धतीने. आणि पुढूनच याचं जे आहे ना या पद्धतीने पुढून हुकलूक पट्टी टाकलेली आहे. तर छान असा गळा घेतलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आवडला तरी सांगा, नाही आवडला तरी पण सांगा. बघा छान असं पूर्ण पॅक केलेला आहे इथं आणि पुढून हुक टाकलेला आहे ह्या ब्लाऊजला मी. बघा या पद्धतीने ना पुढून हुक टाकलेला आहे, प्रिन्स कट आहे. बघा या पद्धतीने. तर या पद्धतीने गळा घेतलेला आहे ह्या ब्लाऊजचा आणि दुसरा पॅचवर्क आहे. बघा या पद्धतीने आपण दुसरा पण हा एक पैठणीतला पॅचवर्क ब्लाऊज आहे जो आपण या पद्धतीने याचा गळा घेतलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा या पद्धतीने याला आपण पायपिंग केलेली आहे याच्या कडेला, याच्यासुद्धा या पद्धतीने. आज जरा मी वेगळा गळा घेतलेला आहे हा, या पद्धतीने स्टिच केलेला आहे. 32 छातीसाठी शिवलेला ब्लाऊज आहे हा, हे बघा. तर अशा पद्धतीने कटोरी ब्लाऊज होता पैठणीतला आणि ही डिझाईन तर तुम्हाला कशी वाटली ते सांगा. बघा हुका वगैरे लावून घेतलेले होत्या ब्लाऊजला, त्याच्यामुळं डबे वगैरे सुद्धा इथंच पडलेले आहेत. आणि हे बघा किती सारा पसारा पडलेला आहे.
तुम्ही पाहू शकता. इथं पण आपण जे आहे इथं साड्यांसाठी फॉल काढून घेतले, तर हे सुद्धा असेच राहिले. म्हणजे साड्यांना घाईघाई जे होतं, घाईघाई काम करायला जातो आणि त्याच्या दुपटीने जे आहे ना पसारा पडतो. इथं पण काही कस्टमर आले की ब्लाऊज पीस वगैरे बघता आणि जे आहे ना काही काही वेळेस काय होतं आहे असंच पसारा जो आहे ना पडून राहतो. आता तो आवरावा लागणार आहे. तर हे सुद्धा आपण काय केलं, हे ब्लाऊज पीस आणलेले होते, हे बघा. तर त्याच्यामधला हा एकच राहिलेला आहे जे मी विकण्यासाठी आणले होते आणि त्याच्यामध्ये हा एकच राहिलेला आहे, तर तो पण जाईल. एवढाच राहिलेला होता, त्याची घडी घालून ठेवावा लागणार आहे. त्याच्यानंतर आपण इथं बघा दुसऱ्या दिवशीचे ब्लाऊज जे आहेत ते आदल्या दिवशीच कट करायचे. तर हे ब्लाऊज जे आहेत हे मला उद्या द्यायचे. बघा हे दोन ब्लाऊज आहेत कस्टमरचे, तर पैठणीतलेच आहे आणि हे दोन्ही ब्लाऊज द्यायचे आहेत उद्या अर्जंट. तर पेपर कटिंग वगैरे करून ठेवलेलं आहे मी. 40 छातीचं माप आहे हे आणि प्रिन्स कट आहे. तर हे बघा 40 साईज प्रिन्स कट. असं पेपर कटिंग करून ठेवेल असलं की मग आहे ना आपल्याला काय होतं, सोपं जातं. कटिंग करून ठेवेल असल्या की मग आपल्याला ब्लाऊज जो आहे ना कट करायला सोपा जातो. पॅटर्न घ्यायचं फक्त आणि पटकन ब्लाऊज जो आहे तो कट करायचा आणि स्टिच करायचा. तर बाहीसुद्धा मी कट केलेली आहे 40 साईजची बघू शकता. आणि हा आपला फ्रंट पार्ट आहे, म्हणजे हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे दोन्ही पण. तर मी आता झटकीन जे आहे ना झटदिशी हे दोन ब्लाऊज आहे उद्यासाठी कट करून ठेवणार आहे. आणि इथला हा जेवढा पण पसारा आहे ना हा सगळा जो आहे आपण आवरून ठेवणार आहे.
तर कटिंग वगैरे झालेले आहेत सर्व. जे उद्या द्यायचे आहेत अर्जंट ब्लाऊज त्याच्या कटिंग मी आता करून घेतलेल्या आहेत. आणि बघा एक सांगायचं जरा राहिलं तर ज्यावेळेस आपण असं ब्लाऊज कटिंग करतो आणि त्यावेळेस बघा हा कपडा जो आहे ना गोळा झालेला असतो, तर याला काय करायचंय, खरं तर म्हणजे हे कटिंग करायच्या आधीच याला थोडी इस्त्री मारायला पाहिजे होती, पण काय हरकत नाही. मी याला जे आहे ना इथं स्टिचिंग करायच्या टायमाला इस्त्रीने चांगलं थोडंसं प्रेस करून घेणार आहे. बघा हे जे कपडा मग आणखीन आपल्या ब्लाऊजला छान अशी फिनिशिंग पण येते आणि असं गोळा गोळा व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे इथं बघा हा कसं आहे ना, ही कॉटनमधली साडी आहे पैठणी, त्यामुळे हा कपडा आहे ना इथं गोळा आहे असा याच्यामध्ये कडकमध्ये, त्याच्यामुळे हे गोळा झालेले आहे. आपल्याला याला काय करायचं आहे, इस्त्री मारून घ्यायची आहे. तर मी याला आहे ना स्टिचिंग करताना नक्की इस्त्री मारून घेणार आहे. आणि दुसरा जो ब्लाऊज आहे तो पॅचवर्क आहे, जो इथं हा पॅच टाकायचा आहे आपल्याला या ब्लाऊजसाठी, मी जी तुम्हाला दाखवते बघा, याला जे आहे ना पॅच टाकायचा आहे या पैठणीच्या साडीतल्या ब्लाऊजला. आणि तर उद्याचे ब्लाऊज आपण आजच कटिंग करून ठेवलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.